सध्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. त्याचप्रमाणे shirdi loksabha मतदारसंघातही हे वातावरण हळूहळू तापत आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे यांना महायुती महायुतीने उमेदवारी दिलेली आहे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे जे सुरुवातीला शिवसेनेमधून निवडून आले होते, नंतर त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, तिथे पराभव झाल्यावर ते पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये आले आणि त्या ठिकाणी तिकीट मिळणार नाही असे लक्षात आल्यावर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश करून त्यांना ह्या ठिकाणी उमेदवारी मिळवण्यात ते यशस्वी झालेले आहे. आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र कैलासवासी दादासाहेब रुपवते माजी मंत्री माजी मंत्री मधुकरराव चौधरी यांची नात आणि सर्वांचे लाडके बाबूजी प्रेमानंदजी रुपवते यांची सुकन्या उत्कर्षा रुपवते ही काँग्रेस पक्षामध्ये युवकांची महासचिव म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणावर काम केलं होतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी यावर्षी shirdi loksabha मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळावं म्हणून काँग्रेसकडे प्रयत्न केला होता, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांनी बंडखोरी करीत प्रकाशजी आंबेडकर यांच्या बहुजन वंचित आघाडीमध्ये प्रवेश करून त्यांनी उमेदवारी ही मिळवलेली आहे. सुरुवातीला वाटणारी दुरंगी लढत ही आता तिरंगी होण्याची दाट शक्यता आणि त्याप्रमाणे वातावरण shirdi loksabha मतदारसंघामध्ये झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर सर्वप्रथम मी Swarajya Maza या चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण लोकसभा निवडणुकीच्या या निमित्ताने जनतेचा कौल, लोकांची मते काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उत्तम प्रशासक, सेवानिवृत्त प्रशासक आदरणीय बी जे देशमुख साहेब यांच्याशी आपण या संदर्भात संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत. मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या उपक्रमामध्ये स्वागत करतो. नमस्कार. सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा आजी माजी खासदारांचा निवडणुकीने प्रभावित झालेला सुरुवातीला पाहायला मिळाला. नंतर उत्कर्ष रुपवते ज्या युवकांचा चेहरा म्हणून वंचित आघाडीकडून उमेदवारी करीतात, त्यामुळे काही राजकीय समीकरणं बदलतात असं वाटतंय. याबद्दल आपलं मत काय?
लोकसभेची निवडणूक सुरू झाली. दहा वर्ष खासदार असणारे लोखंडे साहेबांना त्यांच्या शिवसेनेने उमेदवारी दिली आणि जी मूळची शिवसेना होती त्याच्यामध्ये वाकचौरे साहेब पुन्हा आपले पूर्वीचे खासदार हे पुन्हा उभे राहिले. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकमताचा जर कानोसा घेतला तर सध्याच्या परिस्थितीत लोक सध्या नाराज दिसत आहेत. आणि मग लोक नाराजी व्यक्त करतायत की कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, विजेचे प्रश्न आहेत. ह्या शेतकऱ्यांच्या ज्या मूळ पायाभूत समस्या आहेत याच्यावर काही गेल्या पा आठ दहा वर्षात काम झालं नाही असं लोकांचं त्याच्या मागची भूमिका आहे. आणि मग तो त्यांना जो राग आहे तो राग व्यक्त करतायत आणि मग ते पर्याय शोधतात. मग पर्याय काय दिसतोय त्यांना? सुरुवातीला पर्याय मग मूळची जी शिवसेना त्याच्यामध्ये आपले वाकचौरे साहेब तेही काय अनेक पक्ष फिरून आलेत हे आपल्याला सर्वांना विदित आहे. ते पूर्वी शिवसेनेत होते, नंतर काँग्रेस भाजपमध्ये गेले, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, मग काँग्रेसमधून आता पुन्हा ते शिवसेनेत आले. आता शिवसेना काँग्रेस यांचं पण सरकार आपण बघितलंय अडीच वर्ष. त्या अडीच वर्षामध्ये काही कांद्याला फार भाव मिळाला आणि कांद्याची निर्यात झाली असं काही दिसलं नाही. दुधाला काही फार चांगला भाव मिळाला हेही दिसलं नाही. किंबहुना याच्या अगोदर ज्या वेळेला सरकार होती त्यावेळेला पण हीच परिस्थिती कमी अधिक प्रमाणामध्ये होती. ही आपल्याला मागचा जर इतिहास पाहिला तर लक्षात येईल. म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्येच्या बाबत कोणतंच सरकार काम करीत नाही. म्हणजे आता ह्या सरकारवर लोकांचा राग आहे, ते सत्तेवर आहेत म्हणून आहेत, परंतु पूर्वीचे होते त्यांनी पण काही विशेष काम केलं नाही.
आणि मग आता ते सामोरं जात आहेत आणि आता ते मागतायत का म्हणतायत बाबा नाही का आम्हाला हे नको, मग आम्ही कांद्याला भाव नाही पवार साहेब सांगतायत, दुधाला भाव नाही सांगतायत. त्यांच्या कालखंडामध्ये काय झालं विशेष? ते दहा वर्ष कृषी मंत्री होते, राज्यामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, काय होती कांद्याची परिस्थिती, काय होती दुधाची परिस्थिती? आज गुजरातमध्ये छत्तीस रुपये लिटर दूध आहे, तेलंगणामध्ये शेहेचाळीस रुपये लिटर दूध आहे आणि त्याच भारताचा एक भाग असणाऱ्या महाराष्ट्रात पंचवीस सव्वीस रुपये लिटरवर शेतकरी नाडला जातोय. आणि म्हणून शेतकऱ्यांचा आता जो तत्कालीन राग आहे, जे समोरचे आहेत यांच्याकडे काही पर्याय नाही, परंतु शेतकऱ्यांना जो आता राग आहे या व्यवस्थेवरचा म्हणून ते व्यक्त करतायत. परंतु समोर सुद्धा काही यांच्याकडे वेगळा कार्यक्रम आहे आणि ते काहीतरी शेतकऱ्यांचं कल्याण करण्याची काही यांच्याकडे भूमिका आहे असं मला वाटत नाही. आणि मग ह्या दोन्हीकडं असं असताना उत्कर्षाताईंनी स्वतंत्र उमेदवारी करायचा निर्णय घेतला, वंचितने त्यांना उमेदवारी दिली, तर लोकांना आता राग व्यक्त करताना आणखी एक संधी निर्माण झाली आणि ज्यांना संधीच दिली नाही त्या संधी त्यांना संधी देऊन पाहायला पण लोकांना काय हरकत नाही, अशा प्रकारची भावना काही लोकांमध्ये आहे. काही लोकांमध्ये यांच्या काही लोक लोखंडे साहेबांबरोबर आहेत, काही लोक का व इकडं राग आहे म्हणून समजा वाकचौरे साहेबांचं म्हणतायत, परंतु मोठा वर्ग तरुण वर्गाला असंही वाटतंय की बाबा हे दोन्ही कुचकामी आहेत तर तिसरा पर्याय आपण शोधला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका पण काही
तिसरा पर्याय म्हणून उत्कर्षा रुपटणीकर यांच्याकडं पाहिलं जाते, तर ते बाजी मारू शकतात का? आपलं काय मत आहे?
नाही. आता
आणि जर त्यांनी बाजी मारली नाही किंवा ते जर कुठं कमी पडल्या तर याचा फटका कोणाला बसू शकतो?
साधारण एक परिस्थिती अशी दिसते की केंद्रामध्ये सध्या भाजपचं सरकार आहे, त्यांची देशभर मोठी तयारी दिसते, राज्यामध्ये पण त्यांची चांगली तयारी चाललेली आहे आणि ते सांगतायत आम्ही ब चारशे पार घेऊन येऊ, परंतु ते जवळपास सरकारच्या जातील अशा प्रकारची स्थिती दिसते. अजून लोकांच्या हातात आहे, तीन चार टप्प्यांवर मतदान व्हायचं राहिले, परंतु एक परिस्थिती आज दिसते की ते सरकार बनवण्याच्या जवळपास आहे आणि मग त्यांच्यावर समजा नाराजी व्यक्त केली, त्यांचा उमेदवार मागे ठेवला आपण इथं आणि हा दुसरा दिला, हे दुसरा दिला तर हे काय करतील बाबा, हे काय पार्लमेंटमध्ये जाऊन आमच्या सगळ्या या समस्या सोडवायला कारण ठरतील का? त्यांचा मागचा इतिहास पाहिला तर तसं घडण्याची शक्यता आहे का? हे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मग याच्यावर राग म्हणून यांना द्यायचं आणि यांचं सरकारच जर झालं नाही तर काय बाबा, हा एक मुद्दा विचार करायला पाहिजे मतदान करण्याच्या अगोदर. आणि तिसरा मुद्दा किंवा उत्कर्षाताईंची उमेदवारी ते आता प्रचारात किती पुढे जात आहेत, लोक त्यांना कसं स्वीकारतायत, हा मुद्दा विचारात घेतला तर जे काही ते मतं घेतील ती जास्त मतं महाविकास आघाडीची घेतील असं मला सकृत दर्शनी वाटतं.
महायुतीमध्ये विरोधक असलेले आदरणीय पिचड साहेब आणि विद्यमान आमदार डॉक्टर किरणजी लहामटे हे खासदार लोखंडे यांचा महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचार करतायत. डॉक्टर किरण लहामटे यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास एक लाख तेरा हजारच्या आसपास मतं मिळाली आणि माजी आमदार वैभवराव पिचड यांना जवळपास सत्तावन्न हजारच्या आसपास मतं मिळाली. अशा परिस्थितीत ह्या दोघांची मतं जर आपण एकत्र केली तर त्याचा फायदा जवळपास ती एक लाख सत्तर हजार चारशे चौदा होत आहेत. आणि असा असताना जर महाविकास आघाडीच्या भाऊसाहेब वाकचौरेंना जास्त मतं पडली तर विधानसभेमध्ये मतांचा प्रभाव किंवा मतदारांचा प्रभाव हा भांगरे कुटुंबियाचा आहे का असं आपण समजू शकतो का?
नाही, आता प्रत्येक निवडणूक वेगळ्या मुद्द्यांवर वेगळ्या दृष्टिकोनातून लढली जाते. आता इथं लोकसभेची निवडणूक आहे, इथं देशाचा मुद्दा विचारात घेतला जातो. देशाचं देशावर राज्य कोणी करायचं, देशाची एक संगता ठेवण्यासाठी, देशाची सुरक्षितता ठेवण्यासाठी किंवा देशाची धोरणं राबवण्यासाठीची परिस्थिती म्हणून आपण इकडं बघतो देशाच्या निवडणुकीत. इथं पिचड साहेब एकत्र आले काय लहामटे साहेब एकत्र आले आणि त्यांनी जरी एकत्र येऊन प्रचार केला तर ताकद थोडीशी वाढेल नाही म्हटलं तरी, परंतु लोकांच्या मनामध्ये लोकसभाचा विचार करताना देशाचा विचार करतात लोक आणि मग त्यावेळेला काही मतं लोकांची स्वतःची मतं असतात ती. म्हणजे आपण बघितलंय मागच्या वेळेला की आपण यांना लीड दिलं होतं कुणाला, वा भाऊसाहेब कांबळेंना, परंतु विधानसभेला एकदम आपण उलटं करून टाकलं तालुक्याने.
भाऊसाहेब कांबळे.
त्याच्यामुळे वेगळ्या कॉन्टेस्टमध्ये लोक पाहतात असं मला वाटतं आणि त्याच्यामुळं यांच्यात याचा दोन्ही एकत्र आले तर निश्चितपणे कार्यकर्ते खाली मतदार यांच्यावर परिणाम होईल, लोखंडे साहेबांना त्याचा फायदा होईल दोन्ही एकत्र आले. परंतु ती मतं म्हणजे कोणाचं तरी मग त्या महाविकास आघाडीचं काम करणाऱ्याच्या समजा विरोधात गेली तर मग महाविकास आघाडीच्या कोणाची तरी भांगरेंचीच आहेत असं काही म्हणता येत नाही. ह्या मतांना कोणी मालक नाही. मतदार राजा हा स्वतंत्र आहे आणि तो स्वतंत्र त्याच्या विचारांनी मतदान करीत असतो. तो तो विधानसभेला जे उमेदवार उभे राहतील त्यावेळेला पुन्हा तो वेगळ्या दृष्टिकोनातून रा तालुक्याच्या प्रश्नांवर, राज्याच्या प्रश्नांवर तो विचार करून निर्णय करतो. त्याच्यामुळं ह्या केलेल्या मतदानाचं कुणी मालक होण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं.
ही जी लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे तर कोणत्या मुद्द्यांचा प्रभाव या मतदानावर असेल किंवा असू शकतो
अकोले तालुक्यातला अकोले तालुक्याचा विचार जर केला तर पाण्याचा गंभीर प्रश्न एक आहे.
अकोले तालुक्यात?
आमच्या मुळा खोऱ्यामध्ये पिंपळगाव खांडचं पाणी खाली चाललंय. आता विजेचा प्रश्न निर्माण झाला होता, तीन तासावरच वीज होती, निवडणुकीमुळे थोडंसं त्यांनी ते लांबवलंय. खाली आपण बघतोय तिकडं आढळा खोऱ्यामध्ये पण त्यांचा पण पाण्याचा गंभीर प्रश्न आहे, त्यांचंही पाणी खाली चाललंय, हा प्रश्न आहे. प्रवरा पट्ट्यामध्ये पाण्याचा तितका तुटवडा आज भासत नाही. आता निळवंडेच्या कॅनलने आणखी तो प्रश्न सुलभ होईल, परंतु विजेचा प्रश्न आहे. या तालुक्यामध्ये बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. इकडं याला मोठ्या प्रमाणात वाव असताना पर्यटनाला आपल्याकडे कळसुबाई आहे, हरिश्चंद्रगड आहे, भंडारदरा धरण आहे, निळवंडे नवीन झाले आणि पर्यटनाची अतिशय चांगली नैसर्गिक संधी असताना सुद्धा आमचं नेतृत्व त्या दृष्टीनं काही विचार करीत नाही. त्याच्यामुळे बेरोजगारी, उद्योगांवर काही फारसा त्याचा परिणाम होऊन लोकांना रोजगार मिळण्याचं काही दिसत नाही. बहुसंख्य लोक शेती करतात, शेतीला कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही. मग शेतीचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत. हे जे मूळ प्रश्न आहेत, आता पण आपण जर तालुक्यामध्ये जर पाहिलं तर रस्ते आणि कुठंतरी छोटे मोठे बांधकामं ज्याच्यामध्ये कमिशन मिळतंय आणि म्हणून त्याच्यावर पैसे खर्च करायचे निवडणुकीला, हा उद्योग जर सोडला तर पा- मूळ पायाभूत काम ज्याला म्हणतो, बेरोजगारी हटेल, उद्योग वाढतील, लोकांच्या उत्पन्नात भर पडेल, लोकांच्या आरोग्याच्या सुविधा निर्माण होतील, शैक्षणिक संकुल निर्माण होईल, असं काहीच झालं नाही. म्हणजे मागचा कालखंड आपण पाहिला पिचड साहेबांचा पंचवीस तीस वर्षाचा, तर दूध संघ झाला, साखर कारखाना झाला, नाही का, बाकीच्या आरोग्याचं एकही प्राथमिक आरोग्य केंद्र नव्हतं. पंचवीस तीस वर्षामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र झाले, हॉस्पिटल झाले, हा सुविधा झाल्या, एकही विजेचं सबस्टेशन नव्हतं, सबस्टेशन झाले.
मूलभूत सुविधा झाल्या.
तसं गेल्या चार सहा वर्षामध्ये, चार पाच वर्षामध्ये जर मागं वळून पाहिलं तर कुठंच नवीन सबस्टेशन दिसत नाही विजेसाठी, कुठं नव्याने दवाखाना दिसत नाही, कुठं नव्याने शिक्षण संस्था उभी राहिलेली दिसत नाही, एखादा छोटासा साखर म्हणजे एखादा कारखाना उभा राहिला किंवा काही प्रक्रिया उद्योग उभा राहिला असं काही दिसत नाही. आणि जे पर्यटनाची जी मूळ बाब आहे तिच्यावर तर शून्य काम आहे आमचं. दृष्टिकोन विरहित तालुक्याचं नेतृत्व सध्याचं काम करतंय असं मला वाटतंय. आणि मग हे सगळे प्रश्न ह्या निवडणुकीमध्ये तरुणांपुढं राहतील. नोकरीचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाचा प्रश्न आहे, हे प्रश्न सुद्धा ऐरणीवर राहतील या निवडणुकीमध्ये.
यामध्ये आपण जे आता जे काही प्रश्न मांडले हे तालुक्याच्या दैनंदिन जीवनातले प्रश्न आहेत, परंतु लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर असताना मतदारांनी कोणत्या विषयाकडे जास्त लक्ष घातलं पाहिजे, कोणत्या मुद्द्यावर त्यांनी जास्त भर दिला पाहिजे की जेणेकरून देशामध्ये एक चांगलं सरकार हे स्थापन होईल, याबद्दल आपलं मत?
ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक असते तेव्हा राष्ट्रीय धोरणांवर जास्त विचार व्हायला पाहिजे. आता आपण सगळे ग्रामीण भागात राहतो, शेतकरी कुटुंबात राहतो, तर आपला पहिला मुद्दा पाहिजे की आमच्या शेतीमालाला योग्य दर देणारे भूमिका केंद्र सरकारने घेतली पाहिजे, असं सरकार पाहिजे. आमच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, मग त्या पायाभूत सुविधा मग रस्ते, वीज, पाणी याच्यावर काम करणारं सरकार पाहिजे. या पायाभूत सुविधांवर काम करणारं सरकार पाहिजे. शिक्षणाच्यावर सुविधा निर्माण करून देणारं, आरोग्याच्या सुविधा निर्माण करून देणारं असं सरकार असायला पाहिजे. ह्या आमच्या दैनंदिन गरजांवर आधारित. आणि मग राष्ट्राची एकात्मता टिकवण्यासाठी सुरक्षा व्यवस्था, परराष्ट्र धोरण, ज्यांच्याकडं काहीतरी कार्यक्रम आहे वाजवी, अशा लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे.
shirdi loksabha मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत हे बहुतेक उमेदवार हे एकमेकावर चिखलफेक करताना दिसत आहे. मात्र आपले आपण निवडून आल्यानंतर विकासाचे कोणते मुद्दे तालुक्यामध्ये असू शकतात याबद्दल कोणी बोलत नाही. या संदर्भात आपलं काय प्रतिक्रिया आहे
कसं आहे की समजा देश, राज्य, लोक त्यांचा काहीतरी विकास, त्यांचं कल्याण आणि कल्याणकारी राज्य चालवायची संकल्पना डोक्यात काही नसते. आपल्याकडे काही विचार नसतो, काही कार्यक्रम नसतो, काही धोरण नसतं त्याच्यासाठी. तर मग एकमेकावर चिखलफेक करणं, समजा सत्तेवर असताना काही घडलं नसेल तर मग काही सांगायला लोकांना नसलं तर मग मग आपण काय करतो की एकमेकावर चिखलफेक करतो. आता समजा वाकचौरे साहेब होते, त्यांनी पाच वर्षात ते असताना काय केलं हे समजाकडे सांगायला नसेल. लोखंडे साहेबांनी समजा काय दहा वर्ष काय केलंय त्याच्यात त्यांच्याकडे काय सांगायला नसेल, तर त्यांनी ते माझं मत आहे, त्यांनी ते ज्यांनी काम केलंय किंवा सरकारने काम केलं त्यांच्या पाठिंब्यावर, त्याच्या बाबीवर बोललं पाहिजे, धोरणांवर बोललं पाहिजे आणि पुढं काय करणार आहे त्याच्यावर बोललं पाहिजे.
ते सांग.
वैयक्तिक चिखलफेक करून फक्त करमणूक होते, हे बहुरूप्यासारखं यांनी ते काम करू नये. करमणुकीसाठी आपले बहुरूपे वेगवेगळे बा माध्यम आहेत. राज्यकर्त्यांनी राज्यकर्त्याच्या भूमिकेत यावं आणि त्यांचं काम करावं असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न, आपण मुळा विभागातील एक नेते म्हणून सध्या राजकारणामध्ये पुढे आलेले आहात. या लोकसभा निवडणुकीमधून कोतुळकरांसाठी किंवा कोतुळ मुळा जो पट्टा आहे यासाठी जो कोणी भा भावी खासदार होणार आहे त्यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहे?
मी काय नेता म्हणून आपल्याशी बोलत नाही, नेता व्हायची माझी इच्छा पण नाही, परंतु मी त्रयस्थ भूमिकेतून तुमच्या या प्रश्नांना उत्तर देतोय खऱ्या अर्थाने. आणि ज्या भूमीत आपण जन्माला आलो आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो. ही जी लोकं आहेत मुळा परिसरातली किंवा तालुक्यातली, यांनी माझे माझे वडील असतील, माझे दोन भाऊ असतील, हे वारंवार निवडणुकीला सामोरे गेले, कारखान्याला असतील, भूविकास बँकेला असतील, जिल्हा परिषदला असतील, तर लोकांनी मोठ्या प्रमाणात भरभरून मतदान केलं आणि त्यांचं आपण काहीतरी देणे लागतो. आपल्याला जे समजतात त्या गोष्टी लोकांसमोर सांगितल्या पाहिजे, म्हणून मी कायम त्या प्रश्नांवर बोलत असतो किंवा त्याच्यामध्ये सहभागी होऊन आंदोलन वगैरे आम्ही जे करतो ते त्याचं आहे. आता मुळा परिसरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न आहे की मुळा पिंपळगाव खांडला जो तलाव झालेला आहे मायनर टँक, त्या तलावातून पाणी दहा गाव आणि नऊ वाड्यांना तिकडं पठार भागावर चाललंय. आजची स्थिती अशी आहे की धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये जेवढ्या वाड्या वस्त्या गावं आहेत त्यांना अजून पिण्याच्या पाण्याच्या योजना कार्यान्वित झालेल्या नाहीत, चालू आहेत आणि शेतीसाठी अजून लोक पाणी उचलत आहेत. जर सगळ्या पिण्याच्या पाण्याच्या योजना चालू झाल्या तर शेतीसाठी मुळातच पाणी राहणार नाही, अशा प्रकारचे ते सहाशे पन्नास एफ सी एफ टीचं छोटं तलाव आहे तो. मग त्याच्यातून काहीतरी आतताईपणा करून खाली पाणी नेणं, तर आजच तीन तासावर वीज आणली होती त्यांनी डिसेंबरपासून जानेवारीपासून, निवडणुकीमुळे त्यांनी ती लांबवीत नेली, परंतु या सगळ्यांनी पाणी उचलल्यावर पाणीच शिल्लक राहणार नाही, शेतीसाठी तर मुळीच राहणार नाही, अशा प्रकारची स्थिती होईल. आणि मग खालच्यांचं आणि आमचं सातत्याने पिढ्यानपिढ्याचं भांडण राहील, पाणी नाही परंतु भांडण कायम राहील. म्हणून आमची आग्रहाची मागणी आहे. आत्ता परवा आम्ही मुख्यमंत्र्यांना शिर्डीला भेटलो, पालकमंत्र्यांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की हा त्यांना एकोणावीस गावांना पाणी दिलंच पाहिजे. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, अजून आपण पाणी देत नाही त्यांना, ते आपलेच कुणीतरी आहेत, तर आपण त्यांना पाणी द्या, पण शाश्वत सोर्समधून द्या. मग निळवंड्याचं पाणी चाललंय चन्नापुरीतून, तिथून द्या किंवा मुळा डॅमच्या बॅकवॉटरमधून द्या आणि त्यांची कायमची सोय करा. आणि आमच्याकडे मुळा धरणामध्ये त्या पा तलावामध्ये अतिशय कमी पाणी आहे, आमची ओढाताण करू नका, आमच्यावरही संकट आणू नका आणि त्यांच्यावरही आणू नका, ही आमची एक पहिली भूमिका. मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी आम्ही पालकमंत्र्यांनी सांगितलं यांची मागणी रास्त आहे, मुख्यमंत्र्यांनी आम्ही जरूर याच्यावर विचार करू. दुसरा मुद्दा आहे की आता पाणी झालं का पावसाळ्यामध्ये वीज नसते, आमच्याकडे सबस्टेशन कमी आहेत. इथं वाघापूरचं सबस्टेशन असेल, पाडाण्याचं सबस्टेशन असेल, मंजूर आहे, पाच सात वर्ष त्याच्यावर काहीच काम नाही झालं. ते पिचड साहेबांच्या काळात मंजूर झालेले सबस्टेशन आता मधल्या काळात सरकार नव्हतं. आता हे आमचे लोकप्रतिनिधी म्हणतात माझं सरकार आहे, इतके कोटी आणले आणि तितके कोटी आणले, पण विजेवर काहीच व्हायला का दिसत नाही. विजेचा गंभीर प्रश्न आहे आमच्याकडं, याच्यावर उत्तर निघालं पाहिजे. आता तुम्ही इथं येताना पाहिलं असेल ते कॉलेजची दुरावस्था, इतकं मोठं गाव, एवढे चाळीस पन्नास गावं आजूबाजूला, शिक्षणाची चांगली सुविधा असायला पाहिजे. हे आमचे मुळा परिसरातले ज्वलंत प्रश्न आहेत. आणि मग म्हणजे भाग म्हणून, परंतु शेतीच्या मालाला भाव पाहिजे, दुधाला भाव पाहिजे, कांद्याला भाव पाहिजे, सोयाबीनला भाव पाहिजे, ही आमचे प्रश्न आहेत. आणि एक ऊस पिकवतो आम्ही, ऊसाला पण दर मिळाले पाहिजे. आता आमच्याकडं ऊस गेलाय, पण जानेवारीपासून आता एप्रिलपर्यंत त्याला ऊसाचे पेमेंटच नाही. ऊस आम्ही बा चौदा पंधरा महिने सांभाळलाय, तो कारखान्यात नेऊन गाळलाय आणि गाळल्यावर पंधरा दिवसामध्ये पैसे द्यायला पाहिजे. परंतु कोट्यवधी रुपयाचं कर्ज उचललंय, परंतु आमचं ऊसाचा दाम मिळत नाही, त्या कामगारांचा पगार मिळत नाही. अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे मुळा परिसर म्हणून आमचे हे प्रश्न आहेत. आणि कमी अधिक प्रमाणात तालुक्याचे पण एखाद दुसरा अपवाद सोडला तर हेच प्रश्न आहेत. आणि ह्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी निवडणूक हे माध्यम व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
या निमित्ताने आपण Swarajya Maza या आमच्या चॅनलला अतिशय प्रकट अशी मुलाखत दिली. मी स्वराज माझ्याच्या वतीने आपलं या ठिकाणी आभार.
धन्यवाद.